माझा अनुभव म्हणजे शेवाई एक नंबर आणि त्याच्यात गडबड नाही, कमी नाही, जास्त नाही.
बरं. नमस्कार चांदवडकर, उन्हाळा चालू झाला आहे आणि वाळवण करण्यासाठी जर तुम्हाला घरी वेळ नसेल तर नक्की तुम्ही येऊ शकता शुभम सेवाई सेंटर चांदवड या ठिकाणी. चला येऊ का, दुकानात जातो आता.
निघाली का?
Yes boss.
एवढं काम करा ना माझं.
काय
शुभम शेवाई सेंटरमध्ये एवढं शेवाई बनवायचे आपल्याला ठेवून या आणि हां संध्याकाळी मग आपण दोघं जाऊया.
गहू संध्याकाळी पण दोघं जाऊ आता, संध्याकाळी पण दोघं काम मीच करू बुवा.
आता तुम्ही ठेवून या, संध्याकाळी दोघं जाऊ आणायला.
ठीक आहे, तर जातोय आता शुभम सेवाई सेंटरला.
हा मग हां छान बनतात तिथे शेवाय एकदम.
बाय. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आणि आपण आलो आहोत शेवया करायला आणि आपण शेवया पहिल्याच वर्षी करतोय, पण काकांशी चर्चा करताना कळलं की ते खूप वर्षापासून करतायत. तर चला काय काय आपण विचारू त्यांना. काका, कधीपासून तुम्ही इकडे येता?
माझं नाव प्रवीण मोहनलाल फुलफगर. आम्ही गेले 20-25 वर्षापासून इथे येतो आणि शेवायचं काम आम्ही यांच्याकडूनच करतो.
बरं बरं.
क्वालिटी चांगली भेटते, बाकी कोणत्याही बाबतीतमध्ये काही गडबड नाही, काही नाही, काही नाही.
वेळेत मिळतो का माल?
ताबडतोब भेटतो. गेल्या गेल्या एक तासात आपलं काम होऊन जातं, फार वेळ लागत नाही.
बरं बरं. ताई, तुमचा काय अनुभव आहे?
माझा अनुभव म्हणजे शेवाई एक नंबर आणि त्याच्यात गडबड नाही, कमी नाही, जास्त नाही.
बरं.
पीठ पण चांगलं भेटतं.
साधारण किती वर्षापासून करताय?
आणि 1993 पासून मी जसं लग्न झालं तशी इथेच आहे शेवया करायला बसायला.
अरे वा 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 वा. आणि माल चांगला असतो काही?
हो, माल एकदम मस्त. मला कोंडा लागतो थालीपीठ ते करण्यासाठी, ते कोंडा पण तसंच पीठ देतात.
हो. बरं मित्रांनो, आपण शुभम शेवाई सेंटरला आलेलो आहोत आणि आपल्या शेवया तिकडे समोर तयार होत आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवतो. 25 25 30 30 वर्षापासून ग्राहक टिकून आहेत, म्हणजे क्वालिटी आहे.
100%, 100%,
हो, क्वालिटी तर 100%.
बरं, धन्यवाद काका, धन्यवाद.
100% क्वालिटी, विश्वासपात्र काम, 100% विश्वास.
वा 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 वा.
तुम्ही ठेवून बी गेले ना तरी काहीच गडबड नाही.
आपण आपली वस्तू ठेवून गेलो तरी?
हो, ठेवून गेलेले ना, भरपूर जण ठेवून गेलेले आहे.
हो हो,
आणि पापड, नागलीचे पापड, कुरडाया, वडे, वड्याची डाळ पण दळून देतात, पण परफेक्ट.
परफेक्ट. ओके, चालेल
हां, म्हणजे इतकीशी बी गडबड नाही, पाण्यामध्ये पण गडबड नाही, पाणी पण गाळलेलं राहतं.
चालेल, धन्यवाद. Okay, thank you. नमस्कार चांदवडकर, उन्हाळा चालू झाला आहे आणि वाळवण करण्यासाठी जर तुम्हाला घरी वेळ नसेल तर नक्की तुम्ही येऊ शकता शुभम सेवाई सेंटर चांदवड या ठिकाणी. मोबाईल नंबर आणि ॲड्रेस तुम्हाला कार्डवरती आहे. तर आपण इथले संचालक जे आहेत शुभम शेवाळे आणि त्यांचे आई-वडील यांच्याशी थोडी चर्चा करूया आणि ते आपल्याला काय काय सेवा देऊ शकतात त्याची माहिती घेऊयात. मॅडम, नाव सांगा तुमचं.
भारती उद्धव शेवाळे.
बरं, हा शेवई उद्योग केव्हापासून चालू केला आहे?
28 वर्षापासून.
वा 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 वा. सर, आपलं काय नाव आहे?
उद्धव भिकाजी शेवाळे.
बरं बरं बरं. आपल्याकडे ग्राहकांना काय काय सेवा मिळते?
म्हणजे कसं ग्राहक आल्यानंतर मी जास्त वेळ थांबवून नाही ठेवत त्यांना.
बरं बरं
तर 3-4 मशिनरी शेवयांची, जशी गर्दी वाढली तशी.
बरं.
आणि साधारणतः एका वेळेस एक मशीन 80 ते 90 किलो प्रॉडक्ट काढतं.
बरोबर.
त्याच्यामुळे मग जास्त थांबायची वेळ नाही येत.
हो हो.
म्हणजे माझं एवढंच सांगणं आहे का गिऱ्हाईक आल्यानंतर ते एका तासाच्या आत घरी गेलं पाहिजे शेवई घेऊन, सुकून वगैरे सगळं.
वा वा वा.
आणि शेवईबरोबर बाकीचे पण प्रॉडक्ट आहे आपल्याकडे सगळे, म्हणजे उन्हाळ्यातच काहीही मागा. पापडाचे 9-10 प्रकार असतात.
बरं.
कुरडई असते, उपवासाचे असतात साबुदाणा कुरडई, साबुदाणा चकली, साबुदाणा बटाटा पापड आणि वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये तुम्हाला पुदिना पापड मिळेल, मेथी पापड मिळेल, टमॅटो पापड मिळेल, पालक पापड मिळेल. असे पापडाचे खूप प्रकार आहेत. म्हणजे एकदा कस्टमर जर आलं माझ्याकडे तर ते रिटर्न जातच नाही आणि पूर्ण हँडमेड असतं.
मॅडम, या कामामध्ये तुम्हाला कोण कोण मदत करतं?
चिरंजीव आहे, शुभम शेवाळे, माझे मिस्टर आहे, सुनबाई आहेत आणि ह्या दोन
बरं. कर्मचारी पण आहे तुमच्याकडे?
सविता आहे, त्या मुली आहे, ही एक शीतल आहे. ये शीतल.
या ताई, तुम्ही इकडे या. शुभम सर, या इकडे या.
दोन तीन आले नाही.
बरं, तुमच्या मातोश्रींनी आम्हाला योग्य ती माहिती दिली आहे,
बाकीचे
हो.
तरी पण तुमच्याकडे काय काय प्रॉडक्ट बनवून मिळतात आणि किती वेळात मिळतात, काय दर्जा आहे त्याचा, त्याची जरा आम्हाला थोडक्यात माहिती द्या.
हम्म. नाही, आपल्याकडे तसं शेवया, कुरड्या, नागली पापड, तांदूळ पापड, बटाटा साबुदाणा पापड, चकली, टिकली, त्याच्यानंतर दह्यामधली मिरची, लंगडी कुरडई.
दाखवा, एक एक दाखवा. बरं, हा काय प्रकार आहे?
हा साबुदाणा बटाटा पापड.
हा साबुदाणा बटाटा पापड.
साधारण काय किलो याचा मागे दर असतो?
हा 300 रुपये शेकडा असतो.
शेकडा 100 का?
100.
बरं बरं. आणि मटेरियल तुमचं की?
हो, सगळं माझं आणि डायरेक्ट वाळलेलं, म्हणजे डायरेक्ट तुम्ही कढईत ठेवून तळून खाल्लं तरी काही प्रॉब्लेम नाही.
तुम्हाला नाशिकवरून ऑर्डर आली किंवा पुण्या मुंबईवरून आली, तुम्ही पाठवाल?
हो, पाठवतो.
नक्की नक्की.
आम्ही ते लक्झरीने पाठवत असतो.
बरं.
समजा पुन्हा औरंगाबादची ऑर्डर आली तर मग लक्झरीचा ते हे करून लक्झरीने आम्ही ते कुरिअर पुढे पाठवत असतो.
हो. ठीक. तुमचा कसा अनुभव इथल्या कामाचा?
एकदम घरच्यासारखं आहे.
मालक मालक चांगले आहेत?
एकदम बाईवानी आहे मला.
बरं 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 बरं.
आमच्या मालकींचा स्वभाव लय गोड आहे.
किती एक गोड आहे.
अरे वा.
आणि मी 11 वर्षापासून आहे इथं कामाला.
इथे हो येतात का ग्राहक येतात?
भरपूर.
भरपूर आहे.
खरं?
हो.
ठीक आहे. तर तुमचा संपर्क नंबर आणि ॲड्रेस मी कार्ड टाकून देईल. उन्हाळ्याची झाली आहे सुरुवात आणि आपण आलेलो आहोत शुभम शेवाई सेंटरला. इथले प्रॉडक्ट बघूयात. सर, सांगा काय आहे?
ही कुरडई आहे, गव्हापासून बनवलेली.
बरं.
याच्यात तुम्हाला 3 प्रकारमध्ये आहे.
साधारण ती बरं.
मोठी, छोटी, त्याच्याहून छोटी. म्हणजे जसं कस्टमरला लागतं त्या पद्धतीने आम्ही त्याची रिक्वायरमेंट पूर्ण करत असतो.
दुसरं प्रॉडक्ट दाखवा.
हा साबुदाणा बटाटा पापड आहे.
ओके.
हा तांदूळ पापड आहे. हा फक्त मिठाचा पण आहे. याच्यात तुम्हाला लागला तर हिरवी मिरचीचा पण मिळतो.
बरं, ग्राहकांना जसं हवं तसं बनवून देतो आपण.
हो, जसं हवं तसं. हा पोहा पापड आहे आपला, पोह्यापासून बनवतो आपण.
Very good.
ही साबुदाणा बटाटा चकली आहे.
वा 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 वा.
ज्याही गृहिणींना कामामुळे वेळ मिळत नाही त्यांनी इथे येऊन बनवू शकता.
आणि हे जे आहे ते जे तुमच्या लग्नासाठी काही काहींना वेळ नसतो तर कलरमध्ये कुरडई मिळते, नागली आपला तांदळाचा पापड मिळतो कलरमध्ये.
बरोबर. ओके. भरपूर व्हरायटी आहे तुमच्याकडे. हां,
हा उडदाचा पापड आहे.
Very good.
याच्यात तुम्हाला लसूण हिरवी मिरचीचा येतो, शिंदी पापड पण येतो आणि सगळं हँडमेड आहे, पूर्ण लाटलेलं हाताने बनवलेलं.
हो. अरे वा वा वा,
हा तांदूळ पापड आहे कलरमध्ये.
व्हेरी गुड. प्रॉडक्टच प्रॉडक्ट आहे बा. ठीक.
आता ही साबुदाण्याची टिकली आहे. ही लहान मुलांना कलरमध्ये पण मी बनवून देते, आवडीने खातात ते, फक्त मीठ असतं त्याच्यात.
बरं. ओके. अजून काय आहे शिल्लक?
भरपूर आहे अजून आतमध्ये ठेवलेले.
बरं, आता या वाळवणासोबतच आपण काय काय सेवा देतो? डाळ दळून देणे किंवा मग?
हो, वड्याची डाळ असते, खारी खोबरं असतं.
ओके.
अजून आपण शेतकरी जे शेतामध्ये कडधान्य पिकवतात, सपोज तूर, मठ, मूग वगैरे, ते शेतकऱ्यांनी काही नाही करायचं, माझ्याकडे आणून टाकायचं फक्त.
बरं. हां.
विदाऊट केमिकलची डाळ करून मिळते. कुठलंच नाही, म्हणजे पूर्वीच्या बायका कसं जात्यावर बनवायच्या त्याप्रमाणे फक्त मी मशीनमधून करून देते.
हो. बरं, शुभमजी, आम्हाला तुमच्या काही मशिनरीज दाखवा.
हो, या.
बरं.
ही गहू दळायची आहे.
बरं.
हिच्यात आणि हिच्यामध्ये गहू दळले जातात, हे दोघांमध्ये गहू दळले जातात.
वा वा.
त्याच्यानंतर हिच्यामध्ये जो दळण दळलं जातं, त्याच्यानंतर याच्यामध्ये कोंडा साफ केला जातो आणि खाली रवा आणि मैदा एकत्र पडला जातो आणि जो कोंडा राहतो तो वरती राहतो, तो आपण नंतर गोण्यामध्ये शिफ्ट करतो.
हो. ओके. सर, Very good.
त्याच्यानंतर ही आपली भरड्याची गिरणी असते, याच्यामध्ये सर्व प्रकारच्या डाळी भरडल्या जातात.
बरं.
त्याच्यानंतर तुमची भगर दळल्या जाते याच्यामध्ये.
बघा.
Very good, very good.
त्याच्यानंतर ही तुमची खारी खोबरं, वड्याची डाळ, शेंगदाण्याचं कूट करायला, पुरण दळायला ही गिरणी वापरली जाते.
वा वा वा. चालेल.
त्याच्यानंतर ही एक, ही एक आणि ही, या तीन शेवायांच्या गिरण्या आहेत.
तीन तीन आहेत.
यांच्यामध्ये तीनमध्ये शेवाय केल्या जातात. जशी गर्दी वाढली तसे तसे मशीन चालू केले जातात.
वा वा वा. आणि हे काय समोर?
त्याच्यानंतर ही पीठ मळायची मशीन आहे. ज्यावेळेस आपण त्याच्यात कोंडा बाजूला करतो, त्याच्यानंतर हिच्यात टाकल्यानंतर पीठ मळलं जातं आणि पीठ
साहेब, उघडून दाखवा ते आम्हाला. हे पीठ मळण्याचं मशीन आहे आणि या इतक्या मशीन असल्यामुळे तुमच्याकडे फास्ट काम होतं, ग्राहकाला जास्त वेळ थांबावं लागत नाही.
फास्ट काम होतं. आणि हे जे मशीन आहे हे ताशी 200 किलोची कॅपॅसिटी यांची, एका तासाला 200 किलो एक मशीन तयार करतं.
बरोबर आहे. वा वा वा
याची कॅपॅसिटी 1 किलोला 100 किलोची आहे, एका तासाला.
वा वा. हे बघा, सुंदर, अप्रतिम.
हे एका तासाला 100 किलो काढतं. म्हणजे याच्यात 200, त्याच्यात 200 किलो आणि याच्यात 100 किलो, असं एका तासाला आपण 500 किलोपर्यंत टार्गेट ठेवतो.
आणि हे सगळं काय आहे?
आणि हे सगळं आपण जे डाळी पॉलिश करतो हे त्यांचं मटेरियल आहे.
हो,
हे अशा आपण डाळी पॉलिश करतो दुकानासारख्या.
म्हणजे खूप सारी गर्दी असते तुमच्याकडे.
हो, ही तुरची डाळ आहे.
तर मित्रांनो, आपण शुभम शेवई सेंटर या ठिकाणी भेट दिली आणि तिथली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, लोकेशन तुम्हाला देतो. तसंच काही तुम्हाला वाळवण करायचं असेल तर नक्की एकदा या ठिकाणी येऊ शकता.